पुरुष कबड्डीमध्ये बुलढाणा येथील जय मातृभूमीचा संघ ठरला विजेता. महिला कबड्डी स्पर्धेत नागपूरचा संघ प्रथम तर खामगावचा संघ ठरला द्वितीय. बुलढाणा येथील जिजामाता प्रेक्षागार मैदानावर सुरू असलेल्या क्रीडा महोत्सवाअंतर्गत पार पडलेल्या कबड्डीच्या स्पर्धेमध्ये पुरुषांच्या गटामध्ये बुलढाणा येथील मातृभूमी क्रीडा मंडळाचा संघ विजेता ठरला आहे, तर वलगाव येथील संघ उपविजेता ठरला आहे. तसेच महिला कबड्डी स्पर्धेमध्ये नागपूर येथील संघ विजेता तर खामगाव येथील संघ उपविजेता ठरला आहे. विजेत्या खेळाडूंना आमदार संजय गायकवाड यांच्या हस्ते रोख पारितोषिक तसेच सन्मानचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आले. या भव्य क्रीडा महोत्सवाचे आयोजन आमदार संजय गायकवाड यांच्या संकल्पनेतून व धर्मवीर आखाड्याच्या वतीने करण्यात आले आहे.
राज्यस्तरीय क्रीडा आहे. या या सगळ्यांनी या रणरागिणीचा, या महिलांचा टाळ्यांच्या गजरात स्वागत करावं. यांनी धर्मवीर चषक दोन हजार चोवीस चा प्रथम टाळ्यांच्या गजरात या संघाचं आपण स्वागत करावं. टाळ्याची कंजूसी करू नका. आपण सगळे मैदानावरती खेळाडू आहोत. प्रथम क्रमांक संपादन केला आहे जे मातृभूमी क्रीडा मंडळ बुलढाणा.